नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
मुळात आज ज्या काही निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये मला अतिशय आनंद आहे की कोकणची जी शिक्षक मतदारसंघाची सीट आहे ती बऱ्याच कालांतरानंतर भारतीय जनता पार्टी जिंकलेली आहे. आमचे तिथले आता नव्याने निवडून आलेले आमदार जे आहेत म्हात्रे, त्यांचा आता आम्ही स्वागत देखील केला, त्यांचा सत्कार देखील केला आहे. त्याचवेळी नागपूरची जागा आम्ही जिंकू शकलो नाही. आपल्याला कल्पना असेल की नागपूरची जागा जी आहे ती शिक्षक परिषदेने लढली. मुळात कोकण आणि नागपूर दोन्ही शिक्षक परिषद लढायची, या दोन्ही जागा भारतीय जनता पक्षाला लढू द्याव्यात अशा प्रकारचा आमचा आग्रह होता. पण कोकणामध्ये त्यांनी आग्रह तो आमचा मान्य केला, पण नागपूरची जागा आम्हाला लढू द्या अशा प्रकारचा त्यांचा आग्रह होता. आम्ही त्यावेळी शिक्षक परिषदेला हे सुचवलं होतं की शिक्षक परिषद कदाचित निवडून येऊ शकणार नाही, भारतीय जनता पार्टी लढेल तर भारतीय जनता पार्टी निवडून येऊ शकेल. पण त्यांचा आग्रह असल्यामुळे त्यांनी सीट लढवली, आम्ही समर्थन दिलं, पण त्या ठिकाणी ती जागा काही निवडून येऊ शकली नाही. त्याचं निश्चित आम्हाला दुःख आहे. अमरावतीची जी काही जागा आहे त्या बाबतीत अजून मागे पुढे होत आहे, पण आत्ता तरी आम्ही दोन एक हजार मतांनी त्या ठिकाणी मागे आहोत. आणि मला असं वाटतं की फर्स्ट राऊंडमध्ये किंवा पहिल्या प्रिफरन्सवर कोणीच आता त्या ठिकाणी कोटा कंप्लीट करत नाही आहे, त्यामुळे दुसऱ्या प्रिफरन्सची मोजणी त्या ठिकाणी होणार आहे. पण तरी देखील अमरावतीमध्ये आम्हाला अपेक्षित मतं काही मिळालेली नाहीत, थोडी मतं आम्हाला त्या ठिकाणी कमी पडली आहेत. त्यामुळे निश्चित याचा विचार हा पार्टी करेल. आणि विशेषतः तिथे इन्व्हॅलिड झालेल्या वोट्सची जी संख्या आहे ती फार मोठी आहे आणि विशेषतः त्याच्यामध्ये आमच्या उमेदवाराला मिळालेल्या वोट्समध्ये इन्व्हॅलिड वोट्स जास्त आहे, तर याचा देखील एक विचार आम्हाला हा करावा लागेल. मला असं वाटतं मराठवाड्यामध्ये देखील चुरस मोठ्या प्रमाणात चाललेली आहे आणि पार्टी अतिशय चांगल्या प्रकारे मराठवाड्याची सीट लढली याचा मला संतोष आहे. यासोबत मी या ठिकाणी नाशिक जो मतदारसंघ आहे त्या ठिकाणी सत्यजित तांबे यांचं अभिनंदन करेन की महाविकास आघाडीचे तिन्ही पक्ष एकत्रित येऊन त्यांच्या विरुद्ध त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न हा महाविकास आघाडीने केला, पण अपक्ष म्हणून निवडणूक लढवू नये, अतिशय भरघोस मतांनी ते निवडून आले आणि म्हणून त्यांना देखील माझ्या शुभेच्छा आहेत. त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो. एकूणच या ज्या काही निवडणुका झाल्या त्यात काही गोष्टी आमच्या अपेक्षेप्रमाणे झाल्या, तर काही गोष्टी आमच्या अपेक्षेच्या बाहेर झाल्यात किंवा आम्हाला आमच्या अपेक्षेप्रमाणे झालेल्या नाहीत. त्यामुळे ज्या झाल्या त्याच्यावर आनंद आहे, ज्या झाल्या नाहीत त्या संदर्भात निश्चितपणे आम्ही चिंतन करू आणि त्यात काय सुधारणा करण्याची आवश्यकता आहे ते देखील बघू.
जो माझा विजय झालेला आहे तो समविचारी पक्ष, समविचारी संघटनाचा विजय आहे. आणि या निवडणुकीमध्ये ज्या ज्या संघटनांनी, पक्षांनी मला पाठिंबा दिला, विदर्भ माध्यमिक शिक्षक संघटनेचे नेते आदरणीय डायगाने सर यांच्या मार्गदर्शनात आम्ही ही निवडणूक लढलो. आणि या निवडणुकीमध्ये जो माझा विजय झालेला आहे त्यामध्ये खऱ्या अर्थानं बारा वर्षामध्ये शिक्षकांच्या ज्या समस्या प्रलंबित राहिलेल्या आहेत आणि विद्यमान प्रतिनिधी सोडवू शकले नाही, विद्यमान प्रतिनिधीला ज्या पक्षाचं समर्थन होतं त्या पक्षाची स्पष्ट भूमिका आहे की या राज्यातल्या कर्मचाऱ्यांना आम्ही जुनी पेन्शन योजना लागूच करू शकत नाही. आणि विधानसभेच्या बाहेर त्या पक्षाच्या समर्थित ज्यांना त्यांनी ज्यांना समर्थन दिलं होतं त्या समर्थ पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार करताना मात्र त्यांनी स्पष्ट केलं की भारतीय जनता पार्टीच या राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना देऊ शकते. म्हणजे मतदारांची दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. सभागृहामध्ये जे वक्तव्य केलं जाते ते रेकॉर्डेड असतं, तर सभागृहाच्या बाहेर जे वक्तव्य केलं जातं ते निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी, निवडणुकीचं लक्ष के निवडणुकीवरती लक्ष केंद्रित करण्यासाठी अशा प्रकारचं वक्तव्य केलं जातं. स्वर्गीय अटल बिहारीजी वाजपेयी यांनी दोन हजार चारमध्ये आमच्या कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन योजना हिरावून घेतलेली आहे. म्हणजे ज्या पक्षाने आमची जुनी पेन्शन हिरावून घेतली त्याच पक्षाच्या नेत्यांनी सभागृहात स्पष्ट केलं आम्ही देऊ शकत नाही. आणि हे सर्व असताना सभागृहाच्या बाहेर निवडणुकीला सामोरं जात असताना तुम्ही अशा प्रकारचं जर वक्तव्य केले करत असेल तर कुठेतरी स वोटर्सला प्रलोभन देण्याचं तुम्ही या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि या निवडणुकीमध्ये या प्रलोभनाला बळी न पडता आमच्या मतदारांनी माझ्या बाजूनं कौल दिलेला आहे आणि माझा विजय झालेला आहे.
या तुम्ही तुमचा जो काही आहे का पुढे, म्हणजे जुनी पेन्शन योजना कशा पद्धतीने तुम्ही शिक्षकांना मिळवून देणार आहे या संबंधित काही तुम्ही विचार केलाय का?
निश्चितच या जुन्या नवीन पेन्शनमध्ये असलेल्या कर्मचाऱ्यांना, शिक्षकांना एकत्रित करून आंदोलनाच्या माध्यमातून शासनावरती दबाव आणून आणि सभागृहामध्ये विविध आयोगाच्या माध्यमातून डायगाने सर सभागृहामध्ये असताना आम्हा शिक्षकांना रस्त्यावरती उतरवायचे, मोठे मोठे आंदोलन लावायचे, लाँग मार्च काढायचे आणि त्या माध्यमातून सभागृहामध्ये प्रश्न उपस्थित करायचे आणि सभागृहामधून समस्या सोडवून घ्यायच्या. कधीकधी सभागृहाच्या बाहेर आंदोलनाच्या माध्यमातून सर्वच समस्या
Bonjour, mon amour, t'es bizarre sous la pluie. En ce jour, on s'est étreint à notre tour, oh mon amour. Louis-Philippe Sheen.
सुटतील अशातला भाग नाही, परंतु सभागृहामध्ये जर आपण प्रभावीपणे हा मुद्दा उपस्थित केला तर निश्चितच त्या समस्या सभागृहातून सुटतात आणि भविष्यामध्ये ही समस्यासुद्धा सुटेल याची शंभर टक्के मला खात्री आहे. मला अपेक्षा होती की मी पहिल्याच पसंतीच्या क्रमांकामध्ये निवडून येईल, याला कारणही नाही तसंच आहे. मागील दोन वर्षापूर्वीच माझी उमेदवारी जाहीर झालेली होती आणि या क्षेत्रामध्ये मतदारांची नोंदणी करण्याच्या उद्देशानं आम्ही एक विशिष्ट मुवमेंट राबवलेली होती। पंचावन्न हजार फॉर्म छापून प्रत्येक शाळा कॉलेजेसमध्ये आमच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून आम्ही पोचलेलो होतो आणि मतदार नोंदणीचं अभियानामध्ये एटी पर्सेंट आम्ही यशस्वी झालो आणि तेव्हाच आम्हाला खात्री आली होती की आपला विजय हा निश्चित होणार आहे। आणि या विविध शिक्षण क्षेत्रातल्या संघटनांनी मला जो जाहीर पाठिंबा दिला, या सगळ्या बाबीची दखल घेऊन महाविकास आघाडीने सुद्धा मला पुरस्कृत केलं।
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज। धन्यवाद।